Kharepatan हायस्कूलने राखली 10वी बोर्ड परीक्षेची 100% निकालाची परंपरा. कुमार आयुष प्रशांत मांगले 91.40% गुण मिळवून हायस्कूलमध्ये प्रथम. खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालय खारेपाटण या हायस्कूलने आपल्या 100% निकालाची परंपरा कायम राखली असून 10वी मार्च 2025 बोर्ड परीक्षेत कुमार आयुष प्रशांत मांगले यांनी 91.40% गुण मिळवीत प्रथम व कुमार अवधूत रवींद्र गोखले या विद्यार्थ्याने 89.60% गुण मिळवीत हायस्कूलमध्ये द्वितीय येण्याचा मान पटकावला आहे. तर कुमारी श्रावणी श्रीकृष्ण बाणे या विद्यार्थिनीने 86.80% गुण मिळवीत हायस्कूलमध्ये तृतीय येण्याचा मान पटकावला आहे. खारेपाटण हायस्कूलमधून 10वी बोर्ड परीक्षेला यंदा एकूण 106 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी सर्वच्या सर्व विद्यार्थी पास झाले. यामुळे शाळेचा निकाल 100% लागला आहे. शाळेच्या 100% निकालाची परंपरा शालेय विद्यार्थ्यांनी कायम राखल्याबद्दल खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री प्रवीण लोकरे, सचिव श्री महेश कोळसुलकर, मुख्याध्यापक श्री संजय सानप, पर्यवेक्षक श्री संतोष राऊत तसेच सर्व संचालक मंडळ सदस्य तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले आहे.